पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये घडलेल्या जबरी चोरीच्या आरोपींना पकडण्यात वाडा पोलिसांना मोठे यश आले आहे. वाडा तालुक्यातील शिरीषपाडा हद्दीत 17 जानेवारी रोजी पहाटे 2:30च्या दरम्यान चहा पिण्यासाठी थांबलेल्या टेम्पो चालकास लोखंडी सुऱ्याने हातावर व पाठीवर वार करून मोबाईल व त्याच्याकडे 5000 रुपयाची रोख रक्कम हिसकावून पळून गेलेल्या आरोपींना पकडण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे आरोपी वाडा तालुक्यातील कुयलू, सावरखांड, तुसे तसेच भिवंडी तालुक्यातील पडघा येथील असल्याची माहिती मिळते. सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, जव्हार उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाने वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रेसह पोलीस निरीक्षक अजित साबळे, अजित गोळे, मयुरेश अंबाजी, विजय मडवी, गुरुनाथ गोतारणे, संतोष केणी, विलास दिवे, गजानन जाधव, भूषण खिलारे, संतोष वाघचौरे, चेतन सोनावणे, सानप गोवारी या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली असून या घटनेबाबत अधिक तपास सह पोलीस निरीक्षक अजित गोळे, मनोज चौधरी करीत आहेत.
वाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 17 जानेवारीला मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास शिरीषपाडाकडून आबिटघरच्या बाजूला जाणाऱ्या एका टेम्पोला अंधाराचा फायदा घेऊन तिथं समोरून येणाऱ्या काही मोटरसायकल चालकांनी, दोन मोटरसायकलवर चार जण आले आणि त्यांनी अडवलं आणि त्या चालकाला थांबवून त्याच्याकडच्या वस्तू काढून घेण्यासाठी त्याचे मोबाईल आणि पैसे काढून घेताना त्याला मारहाण केली. त्यांनी विरोध केल्यानंतर त्याच्या एका आरोपीने धारदार चाकूने त्याच्या हातावर वार केले आणि खोल वार केल्यानंतर तो रक्ताच्या थारोळ्यात असताना त्या ठिकाणाहून हे त्याची वस्तू घेऊन सगळे आरोपी पळून गेले. अशी घटना झाल्याची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी गेले. तिथून फिर्यादी जे आहेत तो अत्यंत गंभीर अवस्थेत होता. त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालय वाडा इथं आणलं. त्यांच्याकडनं उपचार करून घेतल्यानंतर त्याची गंभीर अवस्था बघून त्याला पुन्हा ठाण्याला तात्काळ नेलं आणि तो स्थिर होताच त्याच्याबरोबर पॅरलली तपास करून याच घटनेमध्ये पुढे ते मारहाण करणारे आरोपी कुठे गेले असतील याबाबत भागातले CCTV आमच्या तपास पथकाने तपासले. PSI Medhe आणि आमचं तपास पथक यांनी तसेच API Sable यांनी यामध्ये CCTVमध्ये काही लोकांना आयडेंटिफाय करण्यात यश मिळवलं. चार आरोपी मोटरसायकलवर जाताना ज्यांच्या मोटरसायकलवर नंबर नव्हता, त्या पाहिल्यानंतर त्याबाबत त्यांनी आणखी सखोल विचारपूस केली. ते CCTVचा पाठपुरावा केला तेव्हा एका ठिकाणी त्यातल्या एका आरोपीचं ओळख आम्हाला कळाली आणि त्याच्यानुसार तो कुठल्या भागात जातो त्या भागात तपास केल्यानंतर जांभूळपाड्यामध्ये ते आरोपी घुसल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी आमचं पथक तपास करण्यासाठी गेलं तर तिथं काही लोकांना अगोदरच असा प्रकार झाल्याची माहिती होती, ते जागे होते आणि त्या ठिकाणी चार आरोपींमधले दोन आरोपी पोलीस येतात त्याची चाहूल लागल्यामुळे पळून गेले आणि दोन आरोपींना त्या ठिकाणी जे लोक हजर होते त्यांनी पकडलं, परंतु हे पळून जाताना मोटरसायकलवरून पडले होते आणि पकडता पोलीस आले त्यावेळी ते जखमी होते, त्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. दरम्यान त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारे इतर आरोपींना यांची थोडक्यात माहिती मिळाली. त्यांच्या घरी गावी ते नव्हते. त्यानंतर ते कुठे गेले असतील याचा शोध घेताना शहापूरच्या दिशेत आमची टीम गेली आणि तिथं एक ठिकाणी या आरोपीची काही तात्पुरती राहण्याची व्यवस्था त्यांनी नुकतीच केलेली अशी माहिती मिळाल्यावर त्या ठिकाणी छापा टाकून आणखी दोन आरोपींना पोलिसांनी आणलं. असा हा गुन्हा दाखल केल्यानंतर आणखी एक ठिकाणी त्यांनी मोबाईल चोरी केल्याची निष्पन्न झाले. असे दोन गुन्हे दाखल करून त्याच्यामध्ये सर्व आरोपींना अटक केलंय आणि त्यांच्याकडनं या गुन्ह्यातला चोरीचा माल, मोबाईल तसेच या आणि इतर गुन्ह्यातला मोबाईल हस्तगत केला आहे. त्यांनी वार करण्यासाठी जो चाकू वापरला आणि रक्ताचे कपडे असे सर्व जप्त केलेले आहेत. ही कारवाई आमच्या तपास पथकाने वाडा पोलीस स्टेशनच्या टीमने चांगली केलेली आहे. चोरी, मोबाईल चोरी आणि मोबाईल रॉबरी या गंभीर गुन्ह्यांमधले जे आरोपी आहेत त्याचा पहिल्या आरोपीचं नाव आहे सनी रोहिदास मोकाशी, दुसरा आरोपी आहे गणेश भीम जाधव, तिसरा आरोपी आहे नितीन दशरथ रावते आणि चौथा आरोपी आहे प्रकाश सुकऱ्या मोर. हे सर्वचे सर्व स्थानिक आहेत आजूबाजूच्या गावांमधले. एक तुसेचा आहे, एक कांदळीचा पडघा जिल्हा ठाण्याचा आहे, एक खैरे आंबोली कोयलीचा आहे आणि चौथा जो आहे सावरखाड नेहरोली.
तर तपासामध्ये यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी काय समोर आली का?
हे सगळेचे सगळे आरोपी यापूर्वी कुठल्या गुन्ह्यात सामील असल्याचं किंवा रेकॉर्डवर त्यांच्या विरुद्ध आतापर्यंत काही गुन्हे आढळून आलेले नाही. हे दोन्ही गुन्हे
वाहन चालकाचं काय नाव होतं, म्हणजे जखमी आहे?
अच्छा, हा जखमी वाहन चालक जो आहे त्याचं नाव आहे मेहताब आलम अब्दुल खलीक खान.
काय प्रकार?
मेहताब आलम अब्दुल खलीक खान हा टेम्पो चालक आहे आणि तो आपल्याकडे आबीड घरकडं भिवंडीकडून येत होता. त्यावेळी शिरीष फाटा पास होताना हा प्रकार घडलेला आहे.
तर कोर्टामध्ये यांना हजर केलं गेले का?
कोर्टामध्ये हजर केलेलं आहे आणि ते सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे.